भुसावळ स्टार रिसॉर्ट इथं दिव्य मराठीचा गुणगौरव प्रतिभा सन्मान सोहळा संपन्न. भुसावळ स्टार रिसॉर्ट इथं दैनिक दिव्य मराठी आयोजित व साई जीवन super shoppe Saint star resort Prapti public school doctor Ulhas Patil English medium school प्रायोजित प्रतिभा सन्मान पुरस्काराचे सोमवारी वितरण झाले. स्टार लॉनवर हा कार्यक्रम झाला. प्रमुख पाहुणे म्हणून डीवायएसपी कृष्णांत इंगळे साहेब, डॉक्टर उल्हास पाटील इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्य अनघा पाटील, ताप्ती पब्लिक स्कूलच्या प्राचार्य नीना कटलर, साई जीवन सुपर शॉपीचे संचालक निर्मल कोठारी, स्टार लॉनचे संचालक विजय चौधरी, दिव्य मराठीचे unit head Sanjeev Patil, regional head Pradeep Rajput यांच्या अध्यक्षतेखाली श्री गाडगे बाबा high school Bhusawal, Bhagyashree Jairam Sonawane, Tapti public school Amit Subhash Jhanke, doctor Ulhas Patil English medium school Amit Ahirrao व डी एस हायस्कूल भूषण इंगळे आदींचे ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. आजची मुलं ही वेगवेगळ्या मित्रांच्या सहवासात असतात, त्यातून ते वाईट मार्गाला लागू शकतात. त्यामुळे पालकांनी मुलांचे मित्र कोण आहेत, तो कुठे जातो याची माहिती ठेवावी, जेणेकरून मुले वाईट मार्गाला जाण्यापासून रोखता येतील, असा सल्ला डीवायएसपी पिंगळे साहेब यांनी दिला. D S P news live Jalgaon प्रतिनिधी जयराम सोनवणे.
ज- दिव्य मराठीचे आदरणीय संजय कुमार पाटील सर, त्यांचे झोनल हेड राजपूत सर, विचार अ, मंचावर उपस्थित आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेल्या आदरणीय आरती चौधरी मॅडम, भुसावळ शहरातील उद्योजक पिंटू कोठारी, विचार मंचावर उपस्थित Patil madam, doctor Ulhas Patil school, Neena क- Cutler madam, Tapti public school, या दिव्य मराठी परिवारातील सर्व सर्व पत्रकार आणि दिव्य मराठीवर प्रेम करणारे सर्व काही नागरिक या ठिकाणी समोर बसलेले आहेत. जे यशवंत आणि गुणवंत आहेत त्यांचे आई वडील या ठिकाणी बसलेले आहेत आणि ज्यांचा आपण सत्कार केला, ज्यांचा कौतुकासाठी आपण सगळेजण आलेलो आहोत, ते सर्व उद्याचं भविष्य, भारताचं भविष्य, ते सर्व विद्यार्थी. तुम्ही सगळेजण या कार्यक्रमासाठी कदाचित यातले अनेक लोक पहिल्यांदा आले असतील, मात्र हे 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 माझं दुसरं वर्ष आहे. म्हणजे मी ज्यावेळी आलो होतो, नुकतंच इथं जॉईन केलं होतं डी वाय एस पी भुसावळ म्हणून, त्यावेळी पण त्या कार्यक्रमामध्ये मी गेस्ट म्हणून आलो होतो आणि त्यानंतर गेल्या वर्षी थोडं स्किप झालं आणि यावर्षी आणखीन पुन्हा मला या ठिकाणी बोलवलेलं आहे. मी दिव्य मराठी या प्रतियश दैनिकाचं मनापासून आभार व्यक्त करतो की असले हे जे उपक्रम आहेत ते दुर्लक्षित राहिले जातात. लोकशाहीचा चौथा स्तंभ, fourth pillar of Indian democracy म्हणून प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाला पाहिलं जातं आणि हे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया हे आपलं सगळ्यांचं दर.
अनुष्का योगेश लापडे. पुढची विद्यार्थिनी आहे धनश्री निलेश नेहते. धनश्री. पुढचं विद्यार्थी आहे योग जितेंद्र चौधरी. योग जितेंद्र चौधरी.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.